नमस्कार. आज आपण एका मोठ्या आणि खरं तर एका धक्कादायक बातमीने सुरुवात करणार आहोत.
नमस्कार.
बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे.
हो, 18 नोव्हेंबर 2025 रोजी देशाच्या इंटरनॅशनल क्राईम्स ट्रिब्युनलने हा एक ऐतिहासिक म्हणता येईल असा निर्णय दिलाय.
आज आपण याच प्रकरणाची सखोल चर्चा करणार आहोत. म्हणजे या निकालामागे नक्की काय कारणं आहेत, त्यावर काय प्रतिक्रिया उमटत आहेत आणि याचे आंतरराष्ट्रीय राजकारणावर काय परिणाम होऊ शकतात.
आणि विशेषतः भारतावर, कारण भारत यात एक महत्वाचा घटक आहे.
अगदी. चला तर मग या गुंतागुंतीच्या विषयाचे एक एक पदर उलगडूया.
नक्कीच.
तर सुरुवात मूळ मुद्द्यापासून करूया. हा संपूर्ण प्रकार नेमका आहे तरी काय? शेख हसीना यांच्यावर आरोप तरी काय आहेत?
मुख्य आरोप आहे मानवतेविरुद्ध गुन्हे केल्याचा. आणि हे प्रकरण थेट 2024 मध्ये जे विद्यार्थी आंदोलन झालं होतं,
ज्याला जुलै क्रांती असंही म्हणतात.
बरोबर.
अगदी बरोबर.
त्या आंदोलनाशी हे जोडलेलं आहे. आरोप खूप गंभीर आहेत.
म्हणजे नक्की काय?
आरोपपत्रानुसार हसीना यांनी शांततापूर्ण निदर्शकांवर गोळीबार करण्याचे थेट आदेश दिले होते.
थेट आदेश म्हणजे जबाबदारी पूर्णपणे त्यांच्यावर टाकण्यात आली आहे.
हो, आणि म्हणूनच न्यायालयांनी त्यांना या संपूर्ण हिंसाचाराची मुख्य सूत्रधार असं म्हटलंय.
मुख्य सूत्रधार हा शब्दच खूप मोठा आहे.
आहेच. या हिंसाचारात शेकडो लोकांचा जीव गेला होता आणि हीच शिक्षा त्यांचे माजी गृहमंत्री असदुज्जमान खान कमाल यांनाही सुनावण्यात आली आहे.
साहजिकच आहे, यावर देशात खूप तीव्र प्रतिक्रिया आल्या असणार.
हो, आणि इथेच आपल्याला देशातले राजकीय मतभेद स्पष्ट दिसतात. म्हणजे बघा, एका बाजूला शेख हसीना आहेत, ज्यांनी हा निकाल पूर्णपणे पक्षपाती आणि राजकीय सूडबुद्धीने प्रेरित असल्याचं म्हटलंय.
त्या सध्या भारतात आहेत नाही का, निर्वासित म्हणून?
हो, ऑगस्ट 2024 पासून त्या भारतात आश्रयाला आहेत. आणि आता दुसऱ्या बाजूला आहे सध्याचं सरकार.
मोहम्मद युनुस यांचं अंतरिम सरकार.
बरोबर. त्यांनी या निकालाचं स्वागत केलंय. त्यांच्या मते पीडितांसाठी हे म्हणजे न्यायाचं पहिलं पाऊल आहे.
म्हणजे देशात दोन स्पष्ट गट पडलेले दिसतात. एकासाठी हा न्याय आहे तर दुसऱ्यासाठी राजकीय कट.
अगदी.
आणि मग इथूनच प्रकरण आणखी गुंतागुंतीचं होतं. निकालानंतर लगेचच बांगलादेश सरकारने काही पाऊल उचलले का?
हो, आणि इथेच भारताची भूमिका केंद्रस्थानी येते. निकाल जाहीर होताच बांगलादेश सरकारने भारत सरकारकडे शेख हसीना आणि कमाल यांच्या प्रत्यार्पणाची म्हणजे एक्स्ट्रडिशनची अधिकृत मागणी केली आहे.
पण भारत आणि बांगलादेश यांच्यात प्रत्यार्पण करार असला तरी ही प्रक्रिया इतकी सोपी नसते नाही का?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडलाय. अजिबात सोपी नाही, कारण या करारामध्ये एक खूप महत्वाची अट आहे.
कोणती अट?
जर गुन्हा राजकीय स्वरूपाचा असेल तर प्रत्यार्पणाची विनंती नाकारण्याचा अधिकार भारताला आहे.
अच्छा, म्हणजे आता सगळा खेळ राजकीय गुन्हा या व्याख्येवर अवलंबून आहे.
अगदी.
आणि हे ठरवणं खूप गुंतागुंतीचं असतं. यात कायदा कमी आणि मुत्सद्देगिरी जास्त येते.
म्हणजे भारतासमोर एक मोठा पेच आहे.
खूप मोठा. एका बाजूला शेजारी राष्ट्राशी असलेले संबंध आहेत आणि दुसऱ्या बाजूला मानवी हक्कांचा आंतरराष्ट्रीय दबाव. त्यामुळे भारताचा निर्णयच शेख हसीनांचं कायदेशीर भवितव्य ठरवेल.
तर या सगळ्याचा अर्थ असा आहे की हा केवळ एका देशाचा अंतर्गत खटला राहिलेला नाही, याचे पडसाद आंतरराष्ट्रीय स्तरावर उमटत आहेत.
बरोबर. एका मोठ्या नेत्याचं भवितव्य आणि दोन देशांचे संबंध पणाला लागले आहेत.
या निर्णयाला वरच्या न्यायालयात आव्हान देता येईल का?
हो, बांगलादेशच्या सर्वोच्च न्यायालयात आव्हान देता येतं, पण सध्या तरी सगळ्यांचं लक्ष भारताच्या भूमिकेकडेच लागलं आहे.
जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जेव्हा एका देशाचा न्यायनिवाडा दुसऱ्या देशासाठी एक राजकीय आणि नैतिक कसोटी बनतो, तेव्हा आंतरराष्ट्रीय संबंधांची परिभाषा नक्की कशी ठरवली जाते?
आणि न्याय व राजकारण यातली रेषा कुठे धूसर होते?
यावर नक्कीच विचार करायला हवा.